माहूर पोलिसांची हातभट्टी दारुवर कारवाई, एकास घेतलं ताब्यात. पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कुपटी शिवारातील ओढ्याजवळ दिनांक 19 जुलै रोजी सकाळी 10 वाजता पोलीस निरीक्षक गणेश कराड यांच्या नेतृत्वात पोलिसांनी हातभट्टी दारुवर धाड टाकली आणि त्यामध्ये 40,000 रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेत नष्ट करण्यात आला. तसेच रामभाऊ देवराव अंभोरे, वय वर्ष 45, राहणार कुपटी याला ताब्यात घेऊन त्याच्यावर गुन्हा दाखल केला. दारुड्या पतीमुळे त्रस्त असलेल्या महिलांनी पोलीस निरीक्षक कराड यांच्या कारवाईचं स्वागत करून त्यांचा यथोचित सत्कार केला. महिनाभरापूर्वी माहूर ठाण्यात बदलीवर आलेले पोलीस निरीक्षक गणेश कराड यांची जवळपास सर्वच अवैध धंद्यांवर वक्रदृष्टी केली आहे. त्याची प्रचिती अनेक कारवाईतून येते. शनिवारी मासरेड अंतर्गत कुपटी शिवारातील नाल्यावर सुरू असलेल्या अवैध हातभट्टी दारूवर धाड टाकून केलेल्या कारवाईत अंदाजे 600 लिटर मोहफुवा, सडवा रसायन आणि 100 लिटर तयार हातभट्टीची दारू असा एकूण 40,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक संदीप अन्नेबोईनवाड, police head constable Gajanan Chaudhari, Dnyaneshwar Khandade, Pawan Raut, चालक सिद्धांत नागरगोजे यांनी सहभाग घेतला होता. प्रतिनिधी महेश ठाकरे, NEWS7 MARATHI, Mahur, Nanded.